उमाताई खापरे.
धन्यवाद सभापती महोदय. अ, सभापती महोदय, परवाच हा विषय पंडिता रमाबाई मिशन हा गेल्या वर्षभरापासनं ह्या सभागृहामध्ये येत आहे. तर ज्या या संस्था आहेत त्या संस्थांच्या अंतर्गत त्या मुलींना जबरदस्ती ख्रिश्चन करणं, मारहाण करणं, त्यांचा त्यांना शौचालय धुवायला लावणं, अशा पद्धतीच्या ज्या संस्था आहेत, पंडिता रमाबाई मिशनचं या सभागृहात सांगण्यात आलं की एक महिन्यामध्ये तुम्हाला अहवाल देऊन आपण त्यांचं जे हे आहे प्रामुख्याने मान्यता रद्द करू असं माननीय गृहमंत्र्यांनी सांगितलं. सभापती महोदय, वर्षभरापासून हा विषय या सभागृहामध्ये येतोय आणि माझं म्हणणं असं आहे की रमाबाई पंडिता रमाबाई मिशन ही संस्था एक आहेच, परंतु ज्या ख्रिश्चन संस्था आहेत त्या संस्थांमधलं सुद्धा आपण चौकशी करणार का आणि अशांवरती आपण कारवाई करणार का?
सभापती महोदय, सरसकट सगळ्या संस्थांवर चौकशी किंवा कारवाई करण्याची आवश्यकता नाही. कुठल्याही धर्मियांना आपल्या संस्था चालवण्याचा अधिकार आहे. ते एक विशिष्ट धर्माचे आहेत म्हणून त्यांच्या संस्थांवर कारवाई करण्याचं कारण नाही. पण ज्या संस्थांबद्दल तक्रारी येत आहेत त्या संस्थांवर मात्र निश्चित कारवाई केली जाईल. आणि कारवाई करत असताना मी ताईंच्या लक्षात आणून देतो की आपल्याला तक्रार आल्यानंतर त्याची चौकशी करावी लागते, चौकशी करून त्यांना आपल्याला सुनावणी द्यावी लागते आणि त्या सुनावणीच्या अंती अशा प्रकारची आपल्याला त्या ठिकाणी कारवाई करता येते. त्यामुळे मी आपल्याला आश्वस्त करतो की कुठल्याही संस्थेमध्ये अशा प्रकारचा दुरुपयोग केला जात असेल आणि कुठल्याही संस्थेमध्ये जाणीवपूर्वक धर्मपरिवर्तनाकरता दबाव टाकणे, आमिष देणे असं चालत असेल, अशी कोण
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.